नमस्कार मित्रांनो, आज संडे आणि आज आम्ही निघालो प्रो गोविंदासाठी ठाण्याला. चला मग.
नमस्कार गाईज, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आज ए बस झालं, बस झालं. आज आम्ही चाललेलो आहोत प्रो गोविंदा सीझन 2 साठी आशीर्वाद मित्रमंडळ क्वालिफायर राऊंडला. तर सर्वांना शुभेच्छा. तर सर्वांनी कडक थर लावायचे. सर्वांना शुभेच्छा, नीट उभे राहा.
आशीर्वाद मित्रमंडळ गोविंदा पथक आज प्रो गोविंदाच्या सीझन 2 साठी ठाण्याला आम्ही क्वालिफाय स्पर्धेसाठी क्वालिफाय होण्यासाठी आम्ही चाललो आहे. तर आमचं 11:30 वाजता राऊंड आहे आणि आमचे सगळे गोविंदा पथक गोविंदातले सगळे इथे जमा झालो आहे आणि आता आम्ही इथून निघणार आहे. आशीर्वाद मित्रमंडळ तेलकुसवाडी येथून आम्ही डोंबिवलीमधून ठाण्यासाठी निघालो आहे प्रो गोविंदाच्या सीझन 2 साठी.
चला
चला पुढे सायराम. नियम सगळ्यांना समजलेत ना काय? सुरुवात करा 6 जण. तेव्हा पहिला असंच ठेवायचं आहे, हे करून टाईट करून ठेवायचं आहे. नंतर वरती जाताना जोपर्यंत 3 2 1 0 नाव तुम्हाला फसवण्यासाठी करू शकतं का? पंच जो निर्णय देईल तोच आपल्याला मान्य करावा लागेल. त्यामुळे प्रत्येकाने एक लक्षात घ्या. तेव्हा
गाड्या कुठे आहेत? बस.
ऑल the best. आशीर्वाद मित्रमंडळ गोविंदा पथक जिंकूनच येणार.
कुठे?
अरे वा.
अरे
हा हा, याचा बोलू शकतो. बाकी सगळे दोन
कुठे
बाकी सगळे साहिल वगैरे सगळे.
आलो पाठी आहे.
तुझं हे आहे ना आयडी
हे स्टोरी बिरी टाकली ना कोकण.
पाठवून असं.
अरे भाई खूप अरे हा चालेल चल. हा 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 सचिन भाई वक्रत दिसतोय फक्त.
करताय मैं अभी मैं मॅच में जा रहा अंदर. अभी आम्ही निघताना फोटो काढणार.
भाई ठाण्याला पोहोचलो आता सगळेजण, ठाण्याला पोहोचलो आता. चाला चाला चाला.
गेला गेला.
अरे हे लोक इथेच अजून. आता एंट्री केली आतमध्ये. पर्या वाय पैसे पडते तिच्यातनं. संकेत अरे भाई, आमच्या मंडळाचा चौथा नंबर आहे. दादा सांगतोय मुलांना सगळं.
डोंबिवलीमध्ये 8 थर लावण्याचा विक्रम प्रथमतः याच गोविंदा पथकाने केला होता. त्याच्यामुळे आशीर्वाद मित्रमंडळ गोविंदा पथक तिलकसवाडी चर्चेमध्ये आहे. डोंबिवलीवरून आलेले आहेत. या प्रो गोविंदा सीझन 2 मध्ये या FOP field of play वर त्यांचं स्वागत आहे.
काय थाटात एंट्री होते या सर्व गोविंदा पथकाची. मातीतून, चिखलातून, रिमझिम बरसणाऱ्या पावसातून तुम्ही ज्या वेळेला आपला दहीकाला उत्सव या FOP वर घेऊन येता त्यावेळेला खऱ्या अर्थाने जीवन सार्थकी लागलं असं वाटायला लागतं. आणि आता ते जीवन या सर्व गोविंदांचं.
फायनली 4 वाजले घरी यायला. पाऊस भेटला थोडा, बाईकवरून आलो. मग पहिला ट्राय आमची मस्त लागली, सेकंड ट्रायला थोडा आमचा कुठेतरी चुकला. तर बघू संध्याकाळपर्यंत काय रिझल्ट येणार आहे तो आता. चलो, इथं व्हिडिओ इथंच संपूया.